येत्या दोन दिवसात पावसाचा जोर वाढणार, मुंबईसह राज्यभर पावसाचे हाय अलर्ट. तर हवामान विभागाचा अंदाज काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर राज्यात गेल्या दोन दिवसापासून पाऊस पुन्हा सक्रिय झाला आहे. कोकणपट्टी तसेच मुंबई, ठाणे उपनगरात शुक्रवारी सकाळपासून पावसाची सतत चालू होती. मुंबई, ठाणे, पालघरसह तळ कोकण आणि विदर्भात आज पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. काल झालेल्या पावसामुळे विदर्भात शेती पिकाचे प्रचंड नुकसान झालेले आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार कोकण, गोवा व मध्य महाराष्ट्रातील घाट परिसरात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. पुढील सात दिवस या भागात पावसाला पोषक स्थिती आहे. उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा तीव्र अलर्ट आहे. तर पुढील दोन दिवसात मुंबई, ठाणे, सिंधुदुर्ग, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, जळगाव, धुळे, नंदुरबार आणि संपूर्ण विदर्भात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. काल रात्रीपासून विदर्भातील अकरा जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस पडत आहे. पुढील चोवीस तासही मुसळधार पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये मागील दोन दिवसापासून पावसाची रिपरिप सुरू आहे. येत्या चोवीस तासात या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तळ कोकणासह मुंबई, ठाणे, पालघर, पुणे व सातारा घाट परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आहे. पुढील दोन दिवस राज्यात पावसाचा जोर वाढणार असून विविध ठिकाणी हाय अलर्ट देण्यात आले आहेत. तर अठ्ठावीस जूनला मुंबई, रायगड, ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट परिसर व संपूर्ण विदर्भात येलो अलर्ट, पुणे व सातारा घाट माथ्यावर ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे.